नमस्कार, मी संजय वरकड. आपण News Yatra पाहायला सुरुवात केलेली आहे. आपण आज चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातील नगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये राजकीय पक्षांनी आता जी भूमिका घेतलेली आहे एकला चलोरेची, तर त्या बाबतीमध्ये आता कोणकोणता पक्ष नेमकं काय ठरवणार आहे यावर आपल्याला आज चर्चा करायची आहे. सर्वात पहिल्यांदा आपण चर्चा करणार आहोत अर्थातच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या मुंबई महापालिकेतील युती संदर्भामध्ये. उद्धव ठाकरे यांनी असं जाहीर केलेलं आहे की आम्ही दोघं यावेळी कोणत्याही परिस्थितीमध्ये एकत्र निवडणुका लढवणार आहोत. साधारणपणे या दोन्ही पक्षामध्ये 50-50% जागा मुंबईमध्ये लढवल्या जातील अशी आत्ताची बातमी आहे. त्यामुळं प्यार का वादा 50-50 असंच आत्ता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या बाबतीत म्हणावं लागेल. इतर महापालिकांमध्ये विशेषतः नाशिक, ठाणे, छत्रपती संभाजीनगरमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला नसला तरी मुंबईमध्ये मात्र शिवसेनेने मोठं मन करून आता 50-50% जागांच्या बाबतीमध्ये सुतोवाच करण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि 50-50% जर जागा महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना जर मुंबईमध्ये लढली तर मुंबईमध्ये मधली निवडणूक ही अतिशय अटीतटीची होऊ शकते असा आत्ताचा अंदाज आहे. आता मुंबईची चर्चा करत आहोत तर लगेच आता आपल्याला काँग्रेस पक्षाच्या आत्ता जी जाहीर झालेली भूमिका आहे त्यावर बोलावं लागणार आहे. भाई जगताप जे मुंबई काँग्रेसचे आधी अध्यक्ष राहिलेले आहे त्यांनी असं जाहीर केलेलं आहे की आम्ही मुंबईमध्ये स्वतंत्रपणे लढणार आहोत. त्यांनी महाविकास आघाडीमध्ये इतर जागांच्या बाबतीमध्ये काही सांगितलेलं नसलं इतर शहरांच्या बाबतीमध्ये तरी मुंबईच्या बाबतीमध्ये मात्र त्यांनी अत्यंत स्पष्टपणे भूमिका स्पष्ट केली की आम्ही स्वतंत्र लढवू इच्छितो, म्हणजे लढवणार आहे असं त्यांनी अधिकृतपणे सांगितलेलं नसलं तरी त्यांनी सांगितलं म्हणजे ते अधिकृत लढणार असंच त्याचा अर्थ होतो. मुंबई प्रदेशच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनीसुद्धा या विधानाला अजून दुजोरा दिलेला नसला तरी त्यांचं असं म्हणणं आहे की भाई जगताप यांचं ते वक्तव्य वैयक्तिक स्वरूपाचं वक्तव्य आहे आणि आमचे पक्षश्रेष्ठीच निर्णय घेतील. खरं म्हणजे काँग्रेस पक्षात असो किंवा शिवसेना भारतीय जनता पक्षात असो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये विशेषतः नगरपालिका, महापालिका, पंचायत समितीच्या सगळ्याच निवडणुकांमध्ये अधिकार हे स्थानिक पातळीवर दिले जातात. ग्रामपंचायतीच्या निवडणुकांच्या बाबतीतही तसंच केलं जातं. त्यामुळं आत्ता वर्षा गायकवाड यांनी जरी सांगितलेलं असलं की पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील तर तो चेंडू खरं म्हणजे त्यांच्याच कोर्टात आहे. त्यामुळं काँग्रेससुद्धा तिथं स्वबळावर लढेल. याचा अर्थ मुंबईमध्ये महाविकास आघाडी एकत्र लढणार नाही. शिवसेना एकनाथ शिंदेंची आणि भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा मुंबईमध्ये जागा वाटप होण्याची शक्यता अजिबात दिसत नाही आहे. त्यामुळं मुंबई महानगरपालिकामध्ये एकला चलोरेच्या गणितामध्ये भारतीय जनता पक्षाला आपलं कसं पणाला लावावं लागणार आहे. भारतीय जनता पक्षाचे सगळेच नेते सांगतायत की दोन्ही भाऊ एकत्र आल्याने आम्हाला काही फार काही फरक पडणार नाही. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या निर्णयाच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्ष फार गांभीर्याने घेत आहे असं दिसत नाही आहे. पण दुसऱ्या बाजूनं असंही सांगितलं जातं की मुद्दाम भारतीय जनता पक्षाची ही स्ट्रॅटेजी आहे की आपण गांभीर्याने घेत आहोत असं चित्र निर्माण करण्याची अजिबात गरज नाही आहे. त्यामुळं दोन्ही भाऊ एकत्र येत असतील, तर येऊ द्या, ते फक्त राजकीय लालसीपोटी एकत्र येत आहे अशी भारतीय जनता पक्षाची आजची भूमिका आहे. अशा परिस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची जो पक्ष आहे त्याला मुंबईमध्ये फारसा अजून सध्या तरी अस्तित्व दिसत नाही आहे. जितेंद्र आव्हाड हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत, त्यांचा काही भागामध्ये दबदबा असला तरी स्थानिक निवडणुकांमध्ये त्यांचा काही प्रभाव तिथं पडेल अशी काही शक्यता आत्ता सध्या तरी दिसत नाही. तरीसुद्धा जितेंद्र आव्हाड काय भूमिका घेतात यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या पक्षाचं थोडंफार अस्तित्व तिथं आपल्याला लक्षात येईल. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता हा आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंनी जर 50-50% जागा वाटण्याचा निर्णय मुंबईपुरता जरी घेतला तरी त्याचा राज्याच्या राजकारणावर काय परिणाम होईल? कारण अशा पद्धतीनं निर्णय जर झाला 50-50% जागांचा तर तो महाराष्ट्रातील एकूणच जे आता विरोधी पक्ष कमकुवत होत चाललेला आहे तर तो धारदार विरोधी पक्ष म्हणून दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना पुढे येऊ शकतात. आणि संजय राऊत आत्ता जो एकाकी किल्ला लढवत आहे त्यामध्ये आणखीन एक पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसारखा पक्ष बेरीज त्याची बेरीज होणार आहे. त्यामुळं ती एक मोठा निर्णय असणार आहे. त्यामुळं मुंबई महापालिकेच्या जागा वाटपाकडं सध्या सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे. मुंबईमध्ये 50-50% जागा वाटप करून जर हे दोन पक्ष एकत्र आले तर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये मात्र स्थानिक पातळीवरच्या नेत्यांमध्ये ज्या पद्धतीनं तडजोडी कराव्या लागतील तर त्यावर सगळे आधारित निर्णय घेतले जातील. छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना फार जागा मागणार नाही अशी आत्ताची परिस्थिती असली तरी सुरुवातीलाच त्यांचे नेते आक्रमक पद्धतीने या चर्चेला सुरुवात करतील अशी शक्यता नाकारता येत नाही. ठाणे आणि नाशिकमध्ये विशेषतः नाशिकमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रभाव अधिक आहे, त्यामुळं नाशिकमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला शिवसेनेकडनं झुकतं माप दिलं जातं का याकडं सुद्धा आता लक्ष ठेवण्याची गरज आहे आणि तसं घडण्याची शक्यता जास्त आहे असं स्थानिक पातळीवरच्या नेत्यांकडनं आपल्याला कळतं आहे. त्यामुळं एकूणच काय तर एकला चलोरीची भूमिका सगळीकडे चालू असताना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे मात्र अनेक वर्षानंतर एकत्र येत आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे निकाल या आगामी राजकारणाची नांदी ठरणार आहेत. त्यामुळं आधीच गुडघ्याला बाशिंग बांधून तयार असलेले सगळे नेते जे आहेत त्यामध्ये विशेषतः शिवसेनेच्या भाजपसोबत जी युती तुटली होती उद्धव ठाकरेंची, आता आत्ताच्या काळामध्ये पुन्हा दोन शिवसेना तयार झाल्याने कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणावर संधी मिळणार आहे आणि अर्थातच भाजपची आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची जर युती झाली नाही तर त्यांच्या पक्षामधून सुद्धा मोठ्या प्रमाणावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यकर्त्यांना निवडणूक लढवण्याची संधी मिळणार आहे. आता या सगळ्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीकडे आपण कायमस्वरूपी लक्ष ठेवून असणार आहोत. त्यामुळं आपण पाहत राहा News Yatra, हे आहे आपलं चॅनल.